अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच वेळेस मनात खूप सारी इच्छा असते की भरपूर साऱ्या इच्छा असतात की माझी ही इच्छा पूर्ण व्हावी किंवा मला मनासारखी नोकरी मिळावी किंवा मनाचं जोगं स्थळ मिळावं किंवा ज्यांना संतानप्राप्ती होत नाही तर त्यांची संतानप्राप्ती व्हावी किंवा छान असं स्वतःचं घर असावं, अशा बऱ्याच साऱ्या इच्छा आपल्या मनामध्ये असतात. आणि त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण कष्टही तितकंच करत असतो आणि कष्ट हे केलंच पाहिजे, कारण कारण कष्ट केल्याशिवाय आपल्याला कोणतीच गोष्ट मिळत नसते. पण बऱ्याच वेळेस असं होतं, कितीही कष्ट केलं तरी पण मनातली इच्छा पूर्ण होत नाही, सतत अडथळे येणे, मा मार्ग मिळत नाही, अशा बऱ्याच प्रकारच्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. तर मग या ज्या काही कितीही मोठ्यात मोठी इच्छा असो ती तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी आज मी तुम्हाला लॉ अट्रॅक्शनचा हा छान असा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आता लॉ अट्रॅक्शन म्हणजे काय, तर बघा, ज्यावेळेस आपण मनामध्ये सकारात्मक विचार करतो, पॉझिटिव्ह विचार करतो की हां माझं हे काम होणार, मी ही माझी ही इच्छा पूर्ण होणार, असं ज्यावेळेस तुम्ही मनामध्ये सकारात्मक विचार करतात तर त्याचप्रमाणे आपल्यासोबत घडत असतं. तर नेहमी पॉझिटिव्ह विचार आणि सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये ठेवायचे. तर बघा, तर तुम्हाला हा उपाय कधी करायचा, कोणी करायचा आणि कसा करायचा ते आज या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला स्वामींचे नवनवीन सेवेचे उपाय आणि सेवा तुम्हाला बघण्यासाठी मिळतील. तर बघा, आता तुम्हाला काय करायचं आहे, तो उपाय कोणता आहे बघा. हा जर उपाय तुम्ही मनामध्ये सकारात्मक विचार ठेवून, पॉझिटिव्ह विचार ठेवून आणि विश्वास ठेवून, अन श्रद्धेने विश्वासाने जर तुम्ही हा उपाय केला तर तुमची इच्छा चोवीस तासाच्या आतसुद्धा पूर्ण होऊ शकते. फक्त मनामध्ये पॉझिटिव्ह विचार असला पाहिजे. आता बघा, ही सेवा तुम्हाला एकावन्न दिवस करायची आहे. एकावन्न दिवसाच्या आत तुमची सेवा पूर्ण होते. आणि जर तुम्ही खूप पॉझिटिव्ह विचार केला, सकारात्मक विचाराने जर तुम्ही हा उपाय केला तर चोवीस तासाच्या आतसुद्धा तुमची इच्छा पूर्ण होते, तुम्हाला मार्ग मिळतो त्या या उपायाने. तर तो उपाय बघा कसा करायचा. तुम्हाला काय करायचं आहे, एक चौकोनी वहीचं पेज घ्यायचं आहे आणि काळ्या कलरचा पेन सोडून कोणत्याही कलरच्या पेननी तुम्हाला ही इच्छा तुमची त्या कागदावर लिहायची आहे. म्हणजे लाल कलरचा पेन तुम्ही घेऊ शकतात. लाल कलरचा पेन घेऊन तुम्हाला एक पेज, वहीचं पेज घ्यायचं आहे.
सेम आकाराचं तुम्हाला एक पेज घ्यायचं आहे. त्यावर सर्वात आधी तुम्हाला thanks universe असं लिहायचं आहे, म्हणजेच धन्यवाद ब्रह्मांड नायक असं लिहायचं आहे. धन्यवाद ब्रह्मांड असं तुम्हाला ने लिहायचं आहे. बघा, आपण धन्यवाद त्यांना म्हणणार आहोत, म्हणत असतो. आणि जी आता समजा मी एक तुम्हाला उदाहरण सांगते. आता मी माझी नोकरी मिळावी यासाठी मी इच्छा लिहित आहे, तर तुम्हाला त्या पेजवर काय लिहायचं आहे, तर बघा तुम्हाला त्या पेजवर एकावन्न वेळेस, आता तुम्ही ही सेवा एकावन्न दिवस करणार आहात ना, तर मग तुम्हाला एकावन्न वेळेस तुम्हाला ही तुमची इच्छा त्या पेजवर लिहायची आहे. तर कसं लिहायची बघा, तुम्ही एकवीस दिवस करणार असाल तर एकवीस दिवस तुम्ही ती एकवीस वेळेस तुम्हाला ती सेवा त्याच्यावर लिहायची आहे. तर बघा, आता उदाहरण देत आहे, तुम्ही नोकरीसाठी करा, संतान प्राप्तीसाठी करा, किंवा स्वतःचं घर होण्यासाठी करा, किंवा लग्न जुळण्यासाठी करा, किंवा जी काही तुमची इच्छा आहे त्या इच्छेसाठी तुम्ही करा. जी तुमच्या मनात इच्छा आहे ती तुम्हाला त्या वहीच्या पानावर लिहायची आहे. आता एक उदाहरण देते की मला नोकरी मिळालेली आहे, thanks universe. मला नोकरी मिळालेली आहे, thanks universe. मला नोकरी मिळालेली आहे, thanks universe, असं तुम्हाला एकावन्न वेळेस लिहायचं आहे. किंवा मला माझं समजा माझं स्वतःचं घर झालेलं आहे, thanks universe. माझं स्वतःची घर होण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, thanks universe. म्हणजे तुम्हाला माझं मला नोकरी मिळावी असं लिहिण्याऐवजी मला नोकरी मिळालेली आहे असं सकारात्मक विचार, पॉझिटिव्ह विचार तुम्हाला त्या पेजवर लिहायचा आहे. आणि बघा, एकावन्न दिवसाच्या आत, एकवीस दिवसाच्या आत तुमची ती इच्छा पूर्ण होणार. ब्रह्मांड नायक तुमची ती इच्छा पूर्ण करणार, युनिवर्स आपली ती इच्छा पूर्ण करणार. इतकी ताकद आणि इतकी श ताकद या त्या आपल्या चिठ्ठीमध्ये असते, या ब्रह्मांडामध्ये असते इतकी ताकद. आणि ती आपली इच्छा पूर्ण करण्याचं काम आपले स्वामी महाराज नक्कीच करत असतात. तर बघा, हे सर्व काही तुम्हाला एकान एकावन्न वेळेस त्या चिठ्ठीमध्ये तुम्हाला लिहायचं आहे आणि ती चिठ्ठी सेम आकारात आकारात तुम्हाला फोल्ड करून त्याला लाल रंगाचा धागा गुंडाळून ती चिठ्ठी तुम्हाला तुमच्यासोबतच दररोज तुमच्यासोबत ठेवायची आहे. आणि त्याला लाल धागा गुंडाळल्यानंतर तुम्हाला एक माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. देवघरासमोर बसा, उदबत्ती लावा, दिवा लावा आणि अकरा वेळेस जमेल तर अकरा वेळेस, पण या धावपळीच्या जीवनामध्ये तेवढी सेवा करणं बऱ्याच ताईंना शक्य नसतं. तर त्यावेळेस तुम्ही एक माळीसुद्धा एक माळसुद्धा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ती चिठ्ठी जी आहे तर ती तुमच्यासोबतच नेहमी पर्समध्ये ठेवा किंवा पॉकेटमध्ये ठेवा, तुमच्यासोबत सदैव ती चिठ्ठी तुमच्यासोबत असावी. आणि दररोज तुम्हाला त्या चिठ्ठीमध्ये जी काही तुम्ही सेवा लिहिलेली आहे तर ती एकावन्न वेळेस तुम्हाला देवघरासमोर बसून, स्वामी महाराजसमोर बसून एकावन्न वेळेस दररोज तुम्हाला ती जी इच्छा आहे ती स्वामी महाराजांसमोर बसून बोलायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा एकावन्न दिवस करणार आहात तर एकावन्न दिवस, एकवीस दिवस करणार आहात तर एकवीस दिवस, अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि बघा, ज्यावेळेस तुम्ही कोणतीही इच्छा पॉझिटिव्ह विचाराने आणि सकारात्मक विचाराने कोणतीही इच्छा मनामध्ये धरली तर ती इच्छा पूर्ण होते आणि होणारच. बघा, वेळ लागेल, चोवीस तासाच्या आतसुद्धा ही इच्छा पूर्ण होऊ शकते. पण बऱ्याच वेळेस आपले जे काही कर्म प्रारब्ध असतात ते आडवे येत असतात, तर ते आपल्या या सेवेने दूर होऊन जात असतात. मग थोडासा वेळ लागेल, पण एकावन्न दिवसाच्या आतसुद्धा तुमची ही इच्छा पूर्ण होऊ शकते. त्यामुळे नाराज व्हायचं नाही. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, पण ही तुमची इच्छा पूर्ण होणार. कारण तुम्ही पॉझिटिव्ह विचाराने, सकारात्मक विचाराने ही सेवा करणार आहात तर तुमची इच्छा ही स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील, हा मला विश्वास आहे. कारण हा उपायसुद्धा मी केलेला आहे आणि तो उपाय लवकरात लवकरच पूर्ण झालेला पण आहे. तर तुम्ही पण हा उपाय आवर्जून करून बघा आणि तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामी महाराजांना सांगा, तुमची ही इच्छा लवकरात लवकरच पूर्ण होणार. तर अशा प्रकारे होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन सोडू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.